योगाचार्य संगू गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी शहरात प्रथमच मुलांच्यासाठी बालसंस्कार शिबिर आणि किशोर वयोगटातील मुलांमुलींकरिता व्यक्तिमत्व विकास शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. व्यायामाबरोबरच मुलांच्यावर संस्कार आणि व्यक्तिमत्वाचा विकास होणार आहे. संगू गुरुजी चॅरिटेबल ट्रस्ट, महेश मानव सेवा संस्था, भारत विकास परिषद, नाशिक मिडटाऊन पुरस्कृत SSYS मित्र परिवार इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने या उन्हाळ्यात विविध शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. योगा, प्राणायाम, ध्यान या शिबिरांबरोबरच व्यक्तिमत्व विकास आणि बालसंस्कार आदी शिबिरांबरोबरच 7 ते 14 वर्ष वय असलेल्या मुलांच्यासाठी सकाळी 10 ते 12 या वेळेत बालसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आले असून या शिबिरात मुलांना अभ्यास करताना कंटाळा येणे, मोबाईल व लॅपटॉप अतिप्रमाणात वापरणे, लवकर थकवा येणे, पूर्णपणे एका कामात लक्ष न लागणे, लवकर राग येणे, खूप चिडचिड करणे, काही वेळ मानसिक ताण येणे आदी विषयी मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तसेच 15 ते 22 वर्ष किशोर वयोगटातील मुलांमुलींकरिता व्यक्तिमत्व विकास शिबिराच्या माध्यमातून मुलांमध्ये आत्मविश्वास वाढतो, स्मरणशक्ती, एकाग्रता या शक्तीत वाढ करणे, संयमी किंवा रागावर नियंत्रण मिळवणे, अभ्यासात आवड निर्माण करणे, शरीरामध्ये बळ आणि लवचिकता आणणे आदींचे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. शहरात प्रथमच अशा प्रकारचे शिबिर सुरू आहे. याबरोबरच दररोज सकाळी आणि सायंकाळी संपूर्ण स्वास्थ्य योग शिबिराचंही आयोजन करण्यात आलं आहे. त्यात योग, प्राणायाम, ध्यान आणि आहारशास्त्र याचे मार्गदर्शन करण्यात येत आहे.